शासनाच्या लाखो रुपये खर्चून बनवलेल्या रस्त्यांची दुरावस्था पाहून नागरिक आणि वाहन मालक आता संतापले आहेत. पालघर येथील जव्हार बायपास रोडवरील मोठमोठे जीवघेणे खड्डे पाहून एका जेसीबी चालकाने वैतागून स्वतःच रस्ता समतल करण्याचे काम सुरू केले आहे. प्रशासन मात्र नेहमीप्रमाणे डोळे मिटून झोपेत असल्याचे चित्र दिसत आहे. दररोज या मार्गावरून जाणाऱ्या वाहनांचे नुकसान होत असून अपघातांचा धोका व प्रवाशांचा त्रास दिवसेंदिवस वाढत आहे. वाहन चालकांनी प्रशासनावर संताप व्यक्त करत म्हटले आहे की, आम्हीच कर भरणार, आम्हीच रस्ते बुजवायचे आणि तुम्ही फक्त खुर्च्या तापवायच्या. काम होत नसेल तर त्या खुर्च्या खाली करा. जनतेच्या या आक्रोशामुळे प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. रस्त्यांच्या दुरुस्तीबाबत त्वरित उपाययोजना होण्याची मागणी आता नागरिकांकडून होत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.